रामकृष्ण हरी माऊली. आज आम्ही आलोय पुणे ते सासवड पायवारीसाठी. हे सगळेजण.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
तर मग आता आम्ही कुठे आहे? आता उरुळीच्या थोडस पुढे आलोय, देवाच्या उरुळीच्या पुढे.
सांग इकडे, इकडे सांग.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ मध्ये सांग, मी व्हिडिओ काढते.
हो का?
घाट चढतोय आपण, घाट चढतोय.
हा, वरती हात कर.
तिकडे दाख. आता घाट चढणार आहे आम्ही.
काय टाकते काय?
चला चला पुढे चला.
विठ्ठल पंताचे
मन दीदी.
कोटी आले ज्ञानेश्वर.
ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली म्हणा की अ.
पुढे गेलो.
माऊली लाजले. हे माऊली आर्यनच खाते ते की तुम्हाला पण घेते. माऊली माऊली चला माऊली.
माऊली माऊली चला. रामकृष्ण हरी.
माऊली चला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
काय माऊली छान. आपण केवढा मोठ्या क्राऊड मध्ये. माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
हर्षदा.
तू तिच्यासोबतच होती ना?
माऊली दमले का तुम्ही?
खूप दमलोय आम्ही.
अर्धा घाट चढून आलोय वरती आता.
पाय अक्षरशः तुटायची वेळ आली.
कसे आहे तुम्ही माऊली? पाय बरे आहे का तुमचे?
पाय तसेच थोडे.
तुमचे माऊली
बरेच बरेच.
बरे आहे. अर्धा घाट चढलोय, अजून अर्ध चढायचंय. पालखी अजून मागे आहे, मग पालखी आल्यावरती भेटू.
पालखी सोहळ्यामध्ये पांडुरंग पंढरपुरावरून या वारी.
माऊली फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या डेस्टिनेशनला.
फायनली
खूप वेळ तेच ना, खूप वेळपासून ते मूर्ती कुठे मूर्ती कुठे शोधत शोधत चढत होतो वरती आणि फायनली दिसली आम्हाला मूर्ती आणि इतका आनंद की बघा पोचलो फायनली वरती. आता पालखी येऊसपर्यंत थांबायचं आणि मग पालखी आली की पाय पडायचं. चला गाईज.
आता सगळ्यांचं झालं ना.
तर माऊली आता आम्ही गंध लावलाय मस्तपैकी आणि माऊलींनी दोन दोन बॅग घेतले डोक्यावरती. आणि मग आता मस्तपैकी असं चिप्स खात खात आम्ही चाललोय सासवड पर्यंत चालत जाणार आहे अजून. मग माऊलींची पालखी भेटेल आम्हाला. सांगा काय म्हणत होते तुम्ही
आम्ही काय
आता? काय सांगत होते आपण की कस नॉन स्टॉप चाललो का नाही?
हा बसलो ना अजिबात.
ब्रेक आता घेतलंय, बसलोच ना घाटात, थोडासा ब्रेक घेतला आणि इथं येऊन आता आरामात बसलोय.
आरामशीर पाणी पिलं, चिक्की खाल्ली, अं, चिवडा खाल्लाय.
चिप्स खाल्ले, बरंच काय काय खाल्लं आणि आता आरामात बसलोय.
बस आता पाणी पिलंय पोटभर.
सगळे बसले असे. आपली पंधरा दिवसाच्या पालखीला चालले काय? <laughs> चला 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 माऊली.
पंधरा दिवसाच्या ह्याला जायचा विचार आहे, बघू आता काय करतात. माऊली नेलं तर आहे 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 अजून पुढे आहे.
दोघीच चालले का?
सगळे आहेत गाडीत बसलेत.
<laughs> चला चला चला.
ताईंची इच्छा पूर्ण झाली आहे का हा गंध लावायची? कसं वाटतंय तुम्हाला? हा, तुमच्या आवडीचा गंध लावायला मिळाला शेवटी. चला माऊली.
कृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई शाखा सासवड माऊलींच्या पालखी सोहळ्यानिमित्त आज या पावन.
शॉपिंग. माऊली लय दमलेलं दिसतंय, खूपच दमलोय. आणि आम्ही आता हे कुठे हे सोपान काकांच्या इथं खूप सारे दुकानं विकान आहे, थोडस इकडे आलोय,
आम्ही फिरतोय जरा.
फिरतोय जरा मार्केटमध्ये इथल्या हा, सगळं. आणि मग आता थोडस खायला शोधतो इथं काहीतरी आणि मग खाऊन घेतो. आमची बस येईल, मग आम्ही निघणार. माऊलींची पालखी भेटायची राहून गेली, कारण माऊलींची पालखी अजून खूप मागे, खूप वेळ लागेल आणि खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं दर्शन नाही मिळणार.
गर्दी आणि
पण ठीक आहे, आम्ही वारी केली याचं समाधान मिळालं. चला भेटू नंतर.
गाडी आलेली आहे. फायनली आपलं दर्शन नाही
हा
पण चढायचं इथं.
म्हणा आम्हाला उशीर झालाय लय.
ए गा, हात कर, हात कर म्हणा.
फायनली बस आली इथं आणि आता आम्ही जातोय घरी. फायनली आम्ही बस मध्ये बसलोय आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आजचा दिवस संपला. Bye guys.